नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. राज्यात शालेय अभ्यासक्रमात व्यापक बदल केले जात आहेत. एकीकडे गटसंख्या नसलेल्या शाळांच्या एकीकरणाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे अभ्यासक्रम काळानुसार बदलला जात आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा कृषी विषय आहे, त्यामुळे शेतीचे शास्त्रशुद्ध ज्ञान मुलांना लहानपणापासून दिले जाणार आहे. मुलांना शेतीचे ज्ञान झाल्यास ते व्यावहारिक शेती करू शकतात. यामुळे राज्यात पहिलीपासून कृषी विषय अभ्यासक्रमात शिकवण्यात येणार आहे. कृषी विषयासाठी नवीन मसुदा तयार केला जाणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून शालेय अभ्यासक्रमात कृषी विषय असणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. नवीन वर्ष येण्यास आता अवघे काहीच दिवस उरले असून नववर्षाच्या पूर्वसंध्येला अनेक ठिकाणी पार्टी केली जाते. त्यामध्ये रेव पार्ट्यांचाही समावेश असतो. या पार्ट्यांवर मुंबई पोलिसांची करडी नजर असते. त्याच पार्श्वभूमीवर एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुंबई पोलिसांनी वर्षभरात सुमारे 450 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 400 कोटी रुपयांवरून अधिक किमतीचे MD हे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. एवढंच नव्हे तर मुंबई पोलिसांनी वर्षभरात 4800 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ नष्टही केले. जगभरात 2 वर्ष धुमाकूळ माजवणाऱ्या कोरोनाची लस आल्यानंतर दिलासा मिळाला होता. आता कोरोना हद्दपार होईल अशी अपेक्षा असताना नवीन व्हेरियंट भारतात दाखल झाला. देशात कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण केरळमध्ये आढळून आला. त्यानंतर महाराष्ट्रात हा व्हेरियंट कोकणात दाखल झाला. आता कोकणानंतर ठाणे आणि पुणे शहरात कोरोनाचा नवीन व्हेरियंटचे रुग्ण मिळाले आहेत. ओमिक्रॉनच्या नव्या सबव्हेरियंट प्रकारामुळे चीन, सिंगापूर, भारतासह अनेक देशांमध्ये संसर्गाची प्रकरणे वाढत असल्यामुळे चिंता निर्माण झाली आहे. नवीन व्हेरियंटचा संसर्ग झालेल्या व्यक्तीला चव आणि वासही कळत नाही. ठाणे शहरात 5 तर पुणे शहरात 3 रुग्ण या व्हेरियंटचे मिळाले आहे. त्यामुळे राज्यातील नव्या व्हेरियंटची संख्या 10वर आली आहे. बारामतीच्या अंगणात पॉवर गेमची प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. बारामतीकरांनी फक्त एक माझं ऐकावं असं आवाहन अजित पवार यांनी कार्यकर्ता मेळाव्यात केलंय. त्याचबरोबर शरद पवार यांच्या 1967च्या बंडाचा दाखला देत अजित पवार यांनी स्वतःच्या भूमिकेला योग्य ठरवलंय. तर यामुळे अजित पवार पुन्हा एकदा फार्मात असल्याचं बोललं जात आहे. कारण थेट आणि स्पष्ट बोलणाऱ्या अजित पवार यांनी आम्ही बोलतोय तीच राष्ट्रवादी असं म्हटलंय. दरम्यान 38व्या वर्षी भूमिका घेत शरद पवार यांनी सरकार बनवलं, तर मी वयाच्या 60व्या वर्षी भूमिका घेत असेल तर चूक काय असं म्हणत अजितदादांनी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना बाजूला केलं गेलं असं म्हणत शरद पवार यांच्याबद्दल मोठं विधान केलंय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला.
20 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटील उपोषण करणार आहेत. मात्र यासाठी 3 कोटी मराठे आणि 10 लाख गाड्या धडकणार असल्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्यावर उपोषणाची वेळ येणार नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर 20 जानेवारी रोजी होणाऱ्या आंदोलनाकरिता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना आवाहन केलंय. ते म्हणाले, कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी घ्या. कोणी दंगा करत असले तर त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. आंदोलनाला येताना शिदा सोबत ठेवा. पोलिसांना सहकार्य करा, सरकारला करायची गरज नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.